आज साहित्यदीप प्रतिष्ठानच्या वतीने आम्हा तिघा पदाधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. तर साहित्यदीप प्रतिष्ठाननी केलेला हा सत्कार म्हणजे माहेरचा आहेर आहे असं मी म्हणतो, कारण ही संस्था अजिबात वेगळी वाटत नाही. अनिल कांबळे असतील, विसू चव्हाण असतील, धनंजय तडवळकर असतील, ही सगळी घरची मंडळी आहेत. आणि त्यामुळं या सत्काराचं निमंत्रण आल्यानंतर तत्काळ स्वीकारलं. आणि मी त्यांना म्हटलं की कुणाला पाहुणा म्हणून बोलवू नका, तुमच्याच हस्ते तो घेण्यात जास्त आनंद मिळेल, पण आपल्या घरी आपण बाहेर कुणाला बोलवत नाही. तर तो एक भाग. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनोद कुलकर्णी खूप छान बोलले. बऱ्याच वेळा काय होतं की पराक्रम करण्याच्या नादात आपल्याकडून कुठला पराक्रम राहून गेलाय हे पराक्रम करणाऱ्याच्या लक्षात येत नाही. तर आता त्याची जाणीव मला विनोद कुलकर्णी यांनी करून दिल्यानंतर या साहित्य व्यवहारातून जेव्हा उसंत मिळेल तेव्हा त्या पराक्रमाच्या दिशेनं कशी वाटचाल करता येईल या दृष्टीनं मी निश्चितच प्रयत्न करेन. आणि सुनीता राजे खूप छान बोलल्या. आम्ही स्वप्नातच आहोत असं वाटतंय असं त्या म्हणाल्या. खरं तर तसं वाटावं अशीच एकूण परिस्थिती आहे, पण शेवटी स्वप्नातून बाहेर आल्याशिवाय सत्यापर्यंत वाटचाल करता येत नाही. म्हणजे मी सुद्धा माझ्या आयुष्याकडे जेव्हा मागं वळून पाहतो तेव्हा मी इथपर्यंत कसा पोहोचलो. आज आपण जिथे उभे असतो तिथून लोक आपलं मूल्यमापन करत असतात, पण आपण कुठून आलो याचं विस्मरण लोकांना झालं तरी आपण स्वतःला होऊ द्यायचं नसतं. एवढं तरी एक सूत्र मी आयुष्यामध्ये पाळत आलो. मी अभियांत्रिकीची पदवी घेतली आणि इंजिनिअरिंगसारखी पदवी असली तरी तो काळ इतका सत्वपरीक्षा पाहणारा होता की पुण्यामध्ये मी पाचशे रुपये घेऊन आलो तर मला दोन महिने राहण्याची व्यवस्था होऊ शकली नाही, कारण डिपॉझिट वगैरे वर्षभराचं मागत होते. तर पॅरासाईट म्हणून राहिलो. तर ज्या गावामध्ये पॅरासाईट म्हणून राहिलो तिथल्या लोकांनी वारंवार व्यासपीठावरती स्थान दिलं. यापेक्षा आयुष्यातला दुसरा कुठला भाग्ययोग असतो. तर त्यामुळे यामध्ये पुणेकरांचं श्रेय खूप मोठं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आईवडिलांचं, की माझे आईवडील वडील हे सामान्य शेतकरी आणि दुष्काळग्रस्त भागातले, त्यांना आयुष्यात मौज मजा करता आली नाही आणि आयुष्यातली साधी साधी त्यांची स्वप्न देखील पूर्ण झाली नाही. माझ्या आईने कधी दागिन्यांचा हव्यास केला नाही, कधी पर्यटनाला जाण्याची अपेक्षा व्यक्त केली नाही. पण या दोघांनीही सलग तीस वर्ष एकही साहित्य संमेलन चुकवलं नाही. ते पैसे साठवून ठेवत असत आणि साहित्य संमेलनाला प्रतिनिधी म्हणून पैसे भरून जात असत. तेव्हा अशा संस्कारामध्ये वाढलेला मुलगा की ज्याचे आई वडील व्यासपीठासमोर बसत होते त्यांचा मुलगा व्यासपीठावरती आला, हे सगळं श्रेय त्यांच्या पुण्याईचं आहे. तेव्हा त्यांचं स्मरण केलं पाहिजे. आणि ज्या तीन शिवाजींनी माझं आयुष्य घडवलं, प्राचार्य शिवाजीराव भोसले मला भेटले नसते तर मी लेखक, वक्ता, साहित्य संस्थेचा कुणी पदाधिकारी कुणीच झालो नसतो. शिवाजी सावंत भेटले आणि डॉक्टर शिवाजीराव कदम. तर या तीन व्यक्तींचं सुद्धा ऋण या निमित्ताने व्यक्त केलं पाहिजे. आता साहित्य महामंडळ आमच्याकडे आल्यानंतर उगाचच एक मोठी पगडी कोणीतरी आपल्या डोक्यावरती घातली की काय, महामंडळ म्हटलं की असं वाटतं लोकांना, तसं काही आहे तर तसं काही नाही. महामंडळ ही सर्व साहित्य संस्थांची एक शिखर संस्था आहे आणि आता संमेलनाचा प्रवास शतकाच्या टप्प्यावरती उभा आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं व्यासपीठ हे जरी मोठं असलं तरी त्याला म्हणून काही मर्यादा आहे. म्हणून साहित्य क्षेत्रातल्या ज्या छोट्या छोट्या चळवळी आहेत की जी चळवळ साहित्यदीप प्रतिष्ठान चालवत आहे, जी चळवळ प्रमोद आडकर चालवत आहेत, जी चळवळ कोथरूड साहित्य संमेलनाच्या माध्यमातून विदा पिंगळे आणि त्यांच्या सहकारी चालवत आहेत, साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या माध्यमातून मंदा खांडगे आणि अंजली कुलकर्णी पुढे नेत आहेत, काव्यशिल्पसारखी चळवळ असेल, या चळवळींचं योगदान हे खूप मोठं आहे. या चळवळी छोट्या असल्या तरी यांनी खूप मोठी माणसं घडवलेली आहेत आणि त्यामुळं या चळवळींचं कृतज्ञ स्मरण आपल्याला या तीन संमेलनामध्ये कसं करता येईल याचा आपण आवर्जून निश्चितपणाने विचार करू. आणि त्यामुळं या चळवळींच्या छोट्या छोट्या प्रवाहातून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचा प्रवाह हे त्याचं पात्र विस्तीर्ण झालंय असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळं या छोट्या प्रवाहांचं मोठेपण आपल्याला नाकारून चालणार नाही हे आपण या निमित्ताने लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. तर नव्याण्णव, शंभर आणि एकशे एक हे तीनच आकडे खूप वेगळे आहेत, म्हणजे ऐतिहासिक म्हणावे अशा पद्धतीचे आहेत. आणि सुनीता राजेंनी सुतोवाच केलं की ही तीनही संमेलनं वैशिष्ट्यपूर्ण आणि संस्मरणीय कशी होतील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, पण आपण गाफील राहावं अशी अजिबात परिस्थिती नाही. कारण ज्या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्यांच्याकडे जनगणना झाल्यानंतर त्यांच्या भाषेचे क्रमांक हे खालच्या पातळ्यांवरती आल्याचं काही सर्वेक्षणातून सिद्ध झालेलं आहे. अभिजात दर्जा मिळाला ही एक फार चांगली गोष्ट झाली, कारण आपल्या मनातला न्यूनगंड, भयगंड, अपराधगंड थोडा दूर झाला, पण आपली जबाबदारी त्यामुळे कमी झाली. अशा भ्रमात जर कोणी असेल तर आपण त्या भ्रमामध्ये अजिबात राहू नये असं मला वाटतं. शेवटी कुठल्याही भाषेचं अस्तित्व जे आहे ते काही महत्त्वाच्या घटकांच्या वरती अवलंबून असतं. उदाहरणार्थ ती भाषा बोलणारे लोक किती आहेत, त्यांची लोकसंख्या किती आहे, ती भाषा बोलणारे लोक नष्ट झाले की ती भाषा कालबाह्य होईल. तुमचा किती भूभागावरती विस्तार आहे त्यावरती तुमच्या भाषेचं भवितव्य अवलंबून आहे. उद्योग क्षेत्रासाठीच्या किती सुविधा तुमच्याकडे आहेत, म्हणजे रस्ते, वीज, पाणी, तंत्रज्ञान आणि त्याखेरीज प्रशासनाचं किती सहकार्य तुमच्यावर आहे. ते उद्योग आले तर तुमची भाषा पुढे जाणार आहे. वाणिज्यामध्ये तिचा किती वापर आहे ती गोष्ट सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. सांस्कृतिक समृद्धी तुमच्या भाषेमध्ये किती आहे. आज आपल्याला फ्रॉइड शिकायचं असेल तर आपण जर्मन शिकतो, शेक्सपियर समजून घेण्यासाठी इंग्रजी येणं आवश्यक आहे. तसं मराठी लोकांनी का वाचलं पाहिजे?
तर म्हणजे गीता रहस्य अभ्यासण्यासाठी किंवा मराठ्यांची ऐतिहासिक साधनं असतील, फुल्यांचं चरित्र असेल किंवा त्यांचं कार्य असेल, हे समजून घेण्यासाठी मराठी शिकणारे लोक आहेत. त्याचबरोबर तुमचं राजकीय वर्चस्व, तुमचं लष्करी वर्चस्व आणि मुळात त्या भाषकांचं असणारा बौद्धिक वकूब या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या ठरत आहेत. तर अभिजात दर्जाबरोबर या गोष्टींचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. विशेषतः इंग्लंडमधला एक मोठा भाषाशास्त्रज्ञ की त्याचं नाव फ्रॉइड क्रिस्टल, त्यांनी एक फार महत्त्वाची संकल्पना इंग्रजी भाषेच्या संदर्भामध्ये मांडली की जगामध्ये स्वतःची भाषा म्हणून इंग्रजी बोलणारे लोक हे चाळीस टक्के आहेत. त्यामध्ये England, America, New Zealand, Australia. इंग्रजी भाषा ही दुसरी भाषा म्हणून जसं आपण आपल्या भारतातले लोक शिकतात तसं शिकणारे लोकसुद्धा चाळीस कोटी आहेत. पुढचं त्यांनी महत्त्वाचं निरीक्षण असं नोंदवलेलं आहे की स्वतःची भाषा म्हणून बोलणारे लोक हे आठ टक्के आहेत आणि दुसरी भाषा म्हणून बोलणारे लोक हे तीन टक्के आहेत. पण पुढच्या पन्नास वर्षामध्ये दुसरी भाषा म्हणून बोलणारे लोक हे आठ टक्क्यांपेक्षा अधिक होण्याची शक्यता आहे. म्हणजे दुसरी भाषा ही कशी हळूहळू शिरकाव करते आणि ती प्रमुख पदावरती येते, हे आपण आज हिंदीच्या सक्तीला जो विरोध चाललाय त्यासाठी तेच आहे. ही तिसरी भाषा मग ती दुसरी होईल, ती पहिल्यावरती आक्रमण करेल. आणि त्यांनी पुढे असं एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलंय की इंडिया टुडेनी असं सर्वेक्षणामध्ये त्यांना आढळलंय की इंग्लंड अमेरिकेपेक्षा तोडकं मोडकं इंग्रजी समजणाऱ्या लोकांची संख्या ही भारतामध्ये अधिक आहे. हे आपल्याला आश्चर्यकारक वाटेल, पण हे निरीक्षण महत्त्वाचं आहे. आणि परकीय भाषा ज्याला आपण म्हणतो की आपण जर्मन, फ्रेंच शिकतो, तर इंग्रजी परकीय भाषा म्हणून शिकणारे एकशे वीस देश आहेत जगातले. म्हणजे जगातले एक चतुर्थांश लोक इंग्रजी समजावून घेत आहेत. तर ही सगळी इंग्रजीची परिस्थिती आहे. तर या पार्श्वभूमीवरती हे सगळं बघत असताना मराठी अधिक समृद्ध करण्यासाठी आपल्याला काय करता येईल याचा विचार करावा लागेल. साहित्याचा व्यवहार म्हणजे भाषेचा व्यवहार म्हणजे फक्त साहित्याचा व्यवहार नव्हे. साहित्य हे भाषेचं एक अंग आहे, त्याखेरीज भाषेची कितीतरी अंग आहेत ज्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होत आहे. काल परवा डॉक्टर मिलिंद मालशे यांच्या भाषा विज्ञानावरच्या एका पुस्तकाचं प्रकाशन झालं. तर ही भाषेची सगळी अंग उपांग आपल्याला विचारामध्ये घ्यावी लागतील आणि त्याचा विचार करून साहित्याचं संमेलन होत असताना त्यामध्ये भाषाविषयक कसं गांभीर्याने चिंतन होईल याचा देखील विचार करावा लागेल. आणि दुसरं, संमेलनातला दिखाऊपणा आपल्याला कमी करावा लागेल, तिथे अधिक टिकाऊ काय येईल याचा विचार करावा लागेल. आणि मुख्य म्हणजे संमेलनामध्ये श्वास घ्यायला जागा नसते. एक कवी संमेलन झालं की दुसरा परिसंवाद, दुसरा परिसंवाद झालं की तिसरी मुलाखत, तर थोडी श्वास घेण्यासाठी आपल्याला जागा द्यावी लागेल. आणि शेवटी वाचक संमेलनाच्या दिशेनं येतात ते पुस्तकांच्या आणि लेखकांच्या ओढीने. त्यामुळं ही सगळी संमेलनं पुस्तक आणि लेखक केंद्रित होणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार आहोत. साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक हाच ब्रँड अँबॅसेडर असला पाहिजे, ही इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेची भूमिका असणार आहे. शेवटी वाद हे आयुष्यभर चालत राहणार आहे आणि वाद झाले नाही तर मराठी माणसांना बरं वाटत नाही. म्हणजे पुलंनीच मराठी माणसांची व्याख्या केली आहे. यावर्षी एक गणपती मंडळ आणि पुढच्या वर्षी दोन गणपती मंडळ झाली की खऱ्या अर्थाने ते मराठी माणूस आहे. तर त्यामुळं वाद हे चालत राहणार आहे. आणि संमेलन आणि वाद हे सुद्धा समीकरण आहे. म्हणजे वाद झाले नाही तर लोक म्हणतात काय गुळगुळीत संमेलन झालं. आणि आमच्या मीटिंगमध्ये चर्चा होते की वाद झाला नाही यावरून वाद होतात मग मीटिंगमध्ये, की का झाले नाहीत, कुणीतरी एखादा मुद्दा का उपस्थित केला. तर त्यामुळं ही समाज मानसिकता सुद्धा आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. आणि शेवटी चांगल्या कार्याला विरोध हा होतच असतो. म्हणजे तुम्हाला विरोधक असणं हे तुमच्या गुणवत्तापूर्ण कामगिरीचं द्योतक आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार. आम्ही इतक्या सकारात्मकतेने या सगळ्या विरोधाकडे पाहतो आणि त्यांची एक भूमिका आहे, तिचाही आम्ही आदर करतो. आणि शेवटी आपण कौतुकाने भारावून जायचं नाही आणि टीकेने खचून जायचं नाही, अशी एक भूमिका आहे. कारण सार्वजनिक जीवनामध्ये हारापेक्षा प्रहारच अधिक मिळत असतात आणि त्यामुळं ते छातीवरती घ्यायचे नसतात तर पाठीवरती घेऊन आनंदाने वाहवायचे असतात. तर याची एक सवय आम्हाला आता लागलेली आहे आणि ज्याच्या पाठीशी सातारकर आहे त्यांना घाबरण्याची काही काळजी नाही, अशी एकूण सगळी परिस्थिती आहे. पण आज माधव हुंडेकर या ठिकाणी उपस्थित आहे. साहित्य परिषदेचा जो काही कायापालट झाला त्यामध्ये हुंडेकरांचं फार मोठं योगदान आहे, हे या ठिकाणी मी आवर्जून नमूद करतो. आणि ते केवळ त्यांचं काव्यप्रेम आणि साहित्यावरचं प्रेम नाही तर त्या माणसाला आर्किटेक्ट म्हणून उसंत नाही, आपल्याकडे कवी म्हणून ते सहजतेनं आपल्या शेजारी येऊन बसतात, म्हणून त्यांचं मोठेपण कदाचित आपल्या लक्षात येण्याची शक्यता नाही. पण मी ज्यावेळेला मोठ्या मोठ्या आर्किटेक्टच्या कॉन्फरन्स पाहतो त्यावेळेला या माणसाचा अधिकार आणि मोठेपण आपल्या लक्षामध्ये येतं. तर तुमच्या सगळ्यांची साथ ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं भरवत असताना लागणार आहे आणि त्यामुळे हे तुमच्या घरचंच आहे असं समजून तुम्ही सहभागी व्हायचं. सरांनी मला बोलवलं नाही, सुनीता राजेंचं लक्ष नव्हतं, विनोद कुलकर्णी तर काय बोलावं की नाही भीती वाटते असं अनेक मनामध्ये येण्याची शक्यता आहे. तर आपण स्वतःहून सहभागी व्हा, कारण आपण साहित्य परिषदेचाच एक भाग आहात असं आम्हाला वाटतं. आणि आम्ही खूप क्रांतिकारी निर्णय घेतले. आम्हाला असं वाटलं की आपल्याकडे महिला पदाधिकाऱ्यांची संख्या फार कमी, एकट्या सुनीता राजे होत्या आणि त्यांचं मोठेपण असं की त्यांनी आयुष्यात कधीही कारण सांगितलं नाही.
म्हणजे एक वेळ पुरुष तरी कारण सांगतील की मला भाजी आणायला जायची आहे वगैरे, पण त्यांनी कधीही कारण सांगितलं नाही. आणि सगळ्या जबाबदाऱ्या ठरलेल्या वेळेला त्या उपस्थित राहत असत. अगदी केवळ पुण्यातल्या कार्यक्रमाला नाही तर महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या दौऱ्यांना सुद्धा. तर त्यांचं ते मला खूप म्हणजे त्यांचा सहकारी असलो तरी त्यांच्याविषयी मला जेवढं कौतुक वाटतं तेवढा आदरही वाटतो, हे या ठिकाणी आवर्जून नमूद केलं पाहिजे. आणि विनोद कुलकर्णी म्हणजे काही माणसं असतात की ती अटींशिवाय प्रेम करतात आणि अशी माणसं शोधूनही सापडत नाहीत, त्यापैकी विनोद कुलकर्णी एक आहे. आणि असे सहकारी चांगले मिळालेले आहेत आणि त्यामुळे सहकाऱ्यांमध्ये एक वाक्यता असेल तर काम पुढं जातं. परिषदेचं जे काम पुढं गेलं त्याला या सगळ्यांचं श्रेय आहे. आणि आता आमच्या जोडीला अंजली कुलकर्णी आहेत, विदा पिंगळे आहेत, प्रमोद आडकर आहेत, बंडा जोशी म्हणजे आमच्या बरोबर नसले तरी सतत आमच्या समवेत आहेत. तेव्हा असा एक चांगला योग घडून आलेला आहे. त्यामुळं आपण सगळे एका मनाने ही सगळी कामं पार पाडूया आणि ही तीनही संमेलनं कधी अधिक कशी अधिक चांगली होतील या दृष्टीनं प्रयत्न करूया. आम्हाला कायम एक वैचारिक पाठिंबा ज्याला म्हणू तो राजाभाऊंचा मिळत आलेला आहे. आमचे गोखले या ठिकाणी उपस्थित आहेत. तर अशी सगळी मंडळी आहेत, त्यामुळं आमच्या पावलातलं बळ वाढलेलं आहे हे या ठिकाणी नमूद करतो आणि आपली रजा.
तीन सत्कार करून.